जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नमस्कार, मी कुमारी तनुजा लक्ष्मण कदम, इयत्ता आठवी बची विद्यार्थिनी, या विचारमंचावर विषय प्रस्तुत करू इच्छिते, हे जीवन सुंदर आहे. अहो, पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं मरणं असतं, पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं मरणं असतं, पण मरतानाही सुगंध देत राहणं ह्यातच तर खरं आयुष्य असतं, ह्यातच तर खरं आयुष्य असतं. वेलींचे मन कळल्यावरती गंध लागतो तो पुष्पांना, वेलींचे मन कळल्यावरती गंध लागतो तो पुष्पांना, आणि सर्वांचे मन कळल्यावरती खरं तर आधार मिळतो तो या जीवनाला, खरं तर आधार मिळतो तो या जीवनाला. खरं तर आपलं संपूर्ण जीवन हे जन्म आणि मृत्यू या दोन शब्दातच सामावलेलं असतं. आपला आजचा संघर्ष म्हणजे उद्याचं भविष्य असतं. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करण्याची संधी मिळत असेल ना, तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण देव पण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये सहन करण्याची क्षमता असते. अरे, मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर बुरे जिंदगी का एक इम्तिहान होता है. अरे, मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर बुरे जिंदगी का एक इम्तिहान होता है. डरने वालों को कुछ नहीं मिलता, डरने वालों को कुछ नहीं मिलता, लड़ने वालों के कदमों में जहां होता है, लड़ने वालों के कदमों में जहां होता है. खरं तर जीवन हे असंच असतं, खूप काही करायचं असतं, पण मनातलं मनातच राहून जातं. आयुष्य मात्र धावपळीत निघून जातं, संसाराच्या मागे शरीर आणि मन थकून जातं. आईवडिलांच्या मायेत लहानपण सहज निघून जातं आणि मोठं झाल्यावर वाटतं की सुख मात्र तेवढंच होतं वाटतं, सुख मात्र तेवढंच होतं वाटतं. आणि खूप मोठे व्हा, उंच शिखरावरती चढा, पण उंच शिखरावरती याच्यासाठी चढू नका की तुम्हाला संपूर्ण जग बघेल. उंच शिखरावरती याच्यासाठी चढा की तुम्हाला संपूर्ण जग बघता आलं पाहिजे, कारण त्यातच तर मजा आहे. आजही त्या जमिनीवरच्या मातीला विचारा, कुठे आहे तो सिकंदर? सिकंदर हा राजा होता, त्याने अर्ध जग जिंकलं होतं. तर आणि जेव्हा त्याला समजलं की तो आता मरणार आहे, तेव्हा त्याने त्याच्या सेवकरांना बोलवलं आणि सांगितलं की मी आता मरणार आहे, मी मेल्यावर जेव्हा माझी थेरडी बांधसाल तेव्हा माझे हात रिकामे सोडा, कारण या संपूर्ण जगाला कळलं पाहिजे की राजा सिकंदर हा राजा होता, त्याने अर्ध जग जिंकलं होतं, तरीही तो जातानाही रिकाम्याच हाताने गेला आणि येतानाही रिकाम्याच हाताने आला. म्हणून प्रयत्न करत राहा. जिंकलात तर आनंद आहे, हरलात तर अनुभव आहे. जिंकलात तर आनंद आहे, हरलात तर अनुभव आहे. संकट येत राहतील, तू लढायला शिक. तिरस्कार होत राहील, तू ठाम राहायला शिक. दोष काढले जात राहतील, तू दुर्लक्ष करायला शिक. परिस्थिती बदलत जाईल, तू बदलायला शिक. परिस्थिती बदलत जाईल, तू बदलायला शिक. नाती विस्कटत जातील, तू आवरायला शिक. हात सुटत जातील, तू सावरायला शिक. अनुभव मिळत जाईल, तू बदलायला शिक. आणि हा, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू पुरेपूर जगायला शिक, तू पुरेपूर जगायला शिक.
कसं जगायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं. कसं जगायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं. दुःख सगळ्यांच्याच आयुष्यात असतं, मग दुःखात पिचत जगायचं की त्याला सामोरं जायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं. उद्याच्या चिंता या सगळ्यांनाच असतात. उद्याच्या चिंता या सगळ्यांनाच असतात. मग उद्यासाठी मरायचं की आजच्या दिवसात संपूर्ण आयुष्य जगून घ्यायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं. आयुष्य खूप सुंदर असतं. सतत सतत रुसू नकोस आणि कोणीतरी येईल, तुला सावरेल, तुझे अश्रू पुसेल ही अपेक्षा तर कोणाकडूनच करू नको, करू नको. का कोणाकडून अपेक्षा करायची की कोणीतरी येईल आणि मला सावरेल? अरे, तुझ्या दुःखात तुला रडायचं आहे, तुझ्या सुखात तुला हसायचं आहे, तुझ्या आयुष्यात तुला रडायचं आहे, तुझ्या आयुष्यात तुला रडायचं आहे. जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. मिळो ना मिळो हा तर नियतीचा प्रश्न असतो. मिळो ना मिळो हा तर नियतीचा प्रश्न असतो. पण प्रयत्न करा इतके की नियतीलाही धक्का बसेल. पण प्रयत्न करा इतके की नियतीलाही धक्का बसेल. स्वप्न पूर्ण झालं नाही म्हणून रडायचं नसतं. रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं. फक्त लक्षात ठेवायचं असतं की सगळंच काही आपलं नसतं. फक्त लक्षात ठेवायचं असतं की सगळंच काही आपलं नसतं. माणसाला हव्या असलेल्या सगळ्याच गोष्टी मिळत नाहीत, पण माणसाला नको असलेल्याच गोष्टी मात्र का घालतात? याचं उत्तर सुरेश भटांनी अगदी छान सांगितलंय. आयुष्य छान आहे, थोडंसं लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात तर शान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात तर शान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे आणि विकत घ्यावं ते दुनिया दुकान आहे. आणि जो जगणं निरर्थक म्हणतो ना, आणि जो जगणं निरर्थक म्हणतो ना, तो बेईमान आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय कर्मवीर.